बापरे, इतकं लवकर कसं काय बाई? राणी आली बाई शाळेतून? आज इतक्या लवकर कसं काय आली बाई?
हो आली मी, पण तू मला पहिले सांग, तू मला सोडून गेली होतीस ना? मी तुला म्हटलं होतं ना नको जाऊ मला सोडून म्हणून, मी पण येते म्हणून तुझ्यासोबत.
ते कसं झालं माहितीये का बाई?
आई, तू मला काहीच नको सांगू, तू माझ्याशी बोलूच नको, तू माझ्याशी खोटं बोलली, तू मला घेऊन नाही गेली.
अगं बाई, मी जाणारच नव्हते तुला सोडून, पण मावशीचा फोन आला आणि मावशी काय म्हणे, मावशीला गावाला जायचे ना आपल्या, मग तिला साडी घ्यायची होती नवीन. मग ती म्हणे तनू झोपलेला आहे ना तोपर्यंत ताई आपण जाऊन येऊ. मी म्हटलं तिला की माझी राणी चिडेल, माझी राणीने पहिलेच सांगितलेलं आहे की आई मला सोडून बाजारमध्ये नको जाऊ, हा मी येईल मग आपण जाऊ, असं म्हटलं मी मावशीला.
मग काय म्हणे मावशी?
मावशी म्हणे ताई आज आपण जाऊन येऊ आणि मग मी गावावरनं आले की तनूला आणि राणीला दोघांना घेऊन बागेत चालले जाऊ.
खरं आई? आई असं म्हटली मावशी? बागेत घेऊन जाणार आहे मावशी आम्हाला?
हो, मावशी गावावरनं आली की तुमच्या दोघांनाही बागेत घेऊन जाऊ.
ये, मी बागेत जाणार, घसरगुंडी खेळणार, ट्रेन मध्ये बसणार, झोका खेळणार आणि आईस्क्रीम पण खाणार. ये!
बाप रे बाप रे, कशाचा एवढा आनंद झाला माझ्या राणीला?
बाबा बाबा, तनुला आणि मला मावशी बागेत घेऊन जाणार आहे गावावरून आली की.
हो खरं? अरे वा, जा हा मग मस्त बागेत जा, मजा करा.
आज नाही काय बाबा, गावावरून आले की जाणार आहे आम्ही.
हो का बेटा? बरं बरं ठीक आहे, चालतं हा.
राणी, ए राणी, कुठे चालली बाई?
आई, मी जाते ना, माझ्या फ्रेंड्सना सांगून येते ना मी बागेत जाणार आहे म्हणून सुट्टीच्या दिवशी.
अगं पण जेवण वगैरे करून जा ना राणी.
नाही आई, मी आताच सांगून येते, आली की जेवण मग आरामात.
बर जा मग, ये पटकन पण ना, जेवायला थांबतो मग आब- मी आणि बाबा. हा
होय, पटकन येते.
अहो तुम्ही बसा, मी चहा टाकते हं लगेच.